नमस्कार. जिजी नाना रस्त्यावरती आलेले असतात, तरीसुद्धा त्यांचा माज काही उतरत नसतो. रायाने एवढं त्यांना घर राहायला दिलेलं असतं, पण तरीसुद्धा त्या घरात त्यांना जायचं नसतं. शेवटी मंजिरी मोठ्याने ओरडते, बस करा जिजी नाना, अहो किती हट्ट धरणार आहात? तुमच्या हट्ट धरणाऱ्यालासुद्धा एक मर्यादा आहे. अहो आपण काय रस्त्यावर राहायचं आहे का? जरा तरी विचार करा. मान्य आहे तो गावगुंड असेल, तो काही असेल, पण तो सुद्धा एक माणूसच आहे. माणुसकीच्या नात्याने तो आपल्याला घर देतोय राहायला, तर राहूया ना त्याच्याकडे. तेव्हा जिजी बोलते, हे बघ मंजिरी, तुझा त्याच्यावरती विश्वास असेल पण माझा नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, पण तुझा माझ्यावरती तर विश्वास आहे ना, त्याच विश्वासाखातर तू माझ्यासोबत चल आणि त्या घरात राहायला जा. तेव्हा मात्र जिजी गप्प बसलेली असते, ती काहीच बोलत नसते. तिला खूपच गिल्टी फील वाटत असतं. त्याच वेळेला निखिल नानांना आणि जिजींना समजवतो. तो जिजीला बोलतो, जिजी प्लीज तुझा हट्ट सोड, तू असं का वागतेस? ताई म्हणतेय ना, त्याने आपल्याला घर दिलंय राहायला, तर आपण तिथे जाऊया ना, असं का वागतेस तू? तुझ्या अशा वागण्याचा खरंच त्रास होतोय, नको ना असं वागूस. तेव्हा मात्र लगेच जिजी बोलते, तू गप्प बस रे, तुला काही गोष्टी कळतात का? तुला तर काही गोष्टी कळतच नाही. तू या गोष्टींमध्ये नाही बोललास ना तर बरं होईल. प्रत्येक वेळेला पुढे पुढे करायची काही एक गरज नाही निखिल. तुला किती वेळा सांगितलंय मोठी माणसं बोलत असताना मध्ये बोलू नकोस. त्यावेळेला निखिल बोलतो, मोठी माणसं जर का त्यांची मर्यादा सोडून वागत असतील, त्यांना जर का काही गोष्टी कळतच नसतील, तर मग मला मध्ये बोलावं लागतंय. जीजी प्लीज असं नको करूस, तू माझ्यावरती विश्वास ठेव, आपण त्या घरात राहायला जाऊया. तेव्हा मात्र जीजी मोठ्याने बोलते, नाही सांगितलं ना. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, निखिल आपण चल, आपण त्या घरात राहायला जाऊया.
जर का
जीजी आणि नानांना यायचं असेल तर ते येतील, पण आपण मात्र इथे थांबायचं नाही. प्रत्येक वेळेला अपमान सहन करायचा नाही, स्वाभिमान आपल्याला सुद्धा आहे. आणि जीजी तुम्हाला जर का आमची काळजी असेल तर तुम तुम्ही आमच्या पाठोपाठ याल, आम्ही तुझी वाट बघतोय. आणि तिथनं निखिल आणि मंजिरी निघालेले असतात. राया मात्र हे सर्व वाकून बघत असतो. त्याच वेळेला नाना जिजीला म्हणतात, काय करायचं ग, मला तर समजतच नाही, पण मुलांच्या हट्टापायी आपल्याला झुकावं लागेल, मुलांच्या हट्टापायी आपल्याला तिकडे जावंच लागेल. तेव्हा मात्र जिजी बोलते, ठीक आहे चला, आता काय आपल्याकडे पर्यायच नाही. आणि ते दोघंही तिथून जातात. ते निघून गेल्यानंतर शशिकला मात्र खूपच खुश असते. तिने लगेच जयला फोन केलेला असतो आणि ती जयला बोलते, जय काम झालंय, मी त्या सर्वांना घराबाहेर काढलंय, त्यांना मी रस्त्यावर आणलंय. आता काही झालं तरीसुद्धा ती मंजिरी या घरात परत पाऊल ठेवणार नाही. तेव्हा मात्र जय हसत असतो आणि म्हणत असतो, एक नंबर काम केलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मंजिरी तिच्या ना शशिकलाच्या नाकावर टिचून त्या घरात प्रवेश करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.